पालकमंत्री दादाजी भुसे यांचे सोयगावकरांकडून धन्यवाद. दिल्या वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव सोयगाव येथे माजी नगरसेविका सौ आशाताई अहिरे व समाजसेवक प्रकाश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री स्वामी समर्थ सेवेकरी बंधू भगिनींनी श्री स्वामी समर्थ सोयगाव केंद्र मालेगाव येथे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने श्री दुर्गा सप्तशती पाठवाचन आयोजित केले होते. केंद्रात पाठवाचन केले, महाराजांची आरती झाली व नंतर सायंकाळी सात वाजता स्नेहभोजनाचे आयोजन देखील त्यांच्याकडून करण्यात आले. श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ हा तीनशे माता भगिनींनी वाचला तर जवळपास अडीच ते तीन हजार लोक स्नेहभोजनासाठी आले होते. या प्रसंगी येथील परिसराच्या विकासासाठी माजी नगरसेविका सौ आशाताई अहिरे व समाजसेवक प्रकाश अहिरे यांच्या पाठपुराव्याने पालकमंत्री दादाजी भुसे यांनी मागील वर्षी ऐंशी लाखांचा निधी दिला होता, तर यावर्षी साठ लाखांचा निधी दिल्याने परिसरातील नागरिकांनी मंत्री दादाजी भुसे यांचे आभार मानत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. या छोटेखानी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री दादाजी भुसे यांचे चिरंजीव अजिंक्य भुसे यांनी देखील भेट दिली.
साहेबांनी मागच्या वर्षी पण म्हणजे एक दीड वर्ष झाले असतील ऐंशी लाख रुपये मंजूर करून दिले होते. तर ह्या परिसरात आपण रस्ते, गटारी सगळे काम आटपून घेतले. पुन्हा आपण मागणी केली होती साहेबांकडे, ज्यांचा आज वाढदिवस आहे आपण त्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आपण जर पळीभर भाजी कोणी दिली ना आपल्याला, आपण काय म्हणतो ती ताईने अशी भाजी दिली ना, आपण अजून सुंदर भाजी भरून वाटी एवढी एवढी दिली त्यांनी, तर आपण एवढी द्यायला जातो. कारण तो आत्मा काय होतो, संतुष्ट होतो. जेव्हा संतुष्ट होतो त्याच्याकडनं आपल्याला शुभ भावना मिळतात. जेव्हा शुभ भावना मिळतात ना तेव्हा आपलं कल्याण होत असतं. बरोबर आहे ना? हो नाही का? हा. तर त्यासाठी आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो. त्या निमित्ताने आपण हे पाठ ठेवलेले. लवकरच केंद्राचं काम चालू होणार आहे. आपले स्वामी वीस वर्षांपासून पत्र्याखाली होते. म्हणजे मी काय सेवा करत केली असेल मी कोणाला सांगणार नाही. आपल्या बऱ्याचशा ताईंना पण जी सेवा सांगितली त्या पण स्वामींसाठी करायच्या, वैयक्तिक सेवा पण केली. पण मला काय त्रास झाला ना मी आज सांगणार नाही. एका दिवशी भरपूर रडली मी. माझे ताई दादा सेवेकरी होते की किती त्रास झाला मला ते काम काढून आणण्यासाठी. परंतु देतात स्वामी. शेवटच्या गाव केंद्राचा दरबार व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे ना. त्याच्यासाठी आम्ही तर सगळ्यांनी.
बऱ्याचशा सेविकांनी एक माळ तारक मंत्र कालभैरव अष्टक रोज करून राहिलो, तुम्हाला पण जमलं. स्वामींना विनंती करा, जास्त नका करू, पण स्वामी खरंच त्यांनी ते स्वप्न पाहिलेले, तर त्यांचं नाही, मी काय ते टिकाऊ आहे का हो? टिकाऊ आहे का तुम्ही? मी नाही. परंतु आपण जेव्हा इथं हात बारलो, आपल्या दहा पिढ्या काय किती पण पिढ्यांना ते आशीर्वाद मिळत राहतील. इथं खूप येतील जातील, पण ते तिथल्या तिथंच बसलेले आहेत. त्याच्यासाठी परमात्म्याने सुंदर असा जन्म दिलेला आहे. आपण पण काहीतरी कोणाचं देणं लागतो, काहीतरी सत्कर्म करायला आलेले आहेत, तर आपण सत्कर्म करूनच मग इथून जायचंय. हा आत्मा जाईल ना तेव्हा काहीतरी नाही मी काहीतरी एक चांगलं काम करून गेलेले आहे. प्रसाद वाटप झालेले का? आणि आज साहेबांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना सगळ्यांनी शुभेच्छा द्यायचा. एकदा जोरात सगळ्यांनी म्हणायचं, दादासाहेब वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वामी समर्थांच्या कृपेने निरोगी आणि उदंड आयुष्य लागो हीच स्वामी चरणी प्रार्थना. सगळ्यांनी म्हणायचंय जोरात, दादासाहेब तुम्हाला स्वामी समर्थांच्या कृपेने उदंड निरोगी आयुष्य लाभो हीच स्वामी चरणी प्रार्थना.
दादासाहेब तुम्हाला स्वामी समर्थांच्या कृपेने उदंड निरोगी आयुष्य लाभो हीच स्वामी चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
किती बच्चे गोड आहेत बाबांचे. <laughs> हे बघा, पण इथं जेवायला कोणीच बसणार.